जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या गुळखंड फाटा, पाचलेगाव, आसेगाव येथे पोलिसांनी अवैध देशी विदेशी दारू पकडली आहे. यामध्ये आसेगाव येथे दिनांक तीन ऑगस्ट शनिवार रोजी विनापरवाना देशी विदेशी दारू विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली. पोलिसांनी गुपित माहितीच्या आधारे आसेगाव येथील एक व्यक्ती साई मंदिराच्या पाठीमागील मोकळ्या जागेत अवैध देशी विदेशी दारू विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस उपनिरीक्षक विजय पंतोजे, पोलीस कर्मचारी शंकर गायकवाड, पांडुरंग तुपसुंदर, बद्रीनाथ कंठाळे, राम दंडवते, सय्यद मोबिन या पथकाने सापळा रचून अवैध देशी विदेशी दारू विक्री करणाऱ्या प्रल्हाद कचरू शिंदे याला ताब्यात घेऊन दहा हजार तीनशे ब्याण्णव रुपयांची देशी विदेशी दारू जप्त केली. तर याच पथकाने दिनांक एक ऑगस्ट रोजी आसेगाव येथील किराणा दुकानात विनापरवाना देशी विदेशी दारू विक्री करत असताना पकडले. या कारवाईमध्ये ओमप्रकाश पंडितराव पवार या व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याच्याकडील एकवीस हजार पाचशे रुपयांची देशी विदेशी दारूच्या बाटल्या जप्त केल्या. तसेच दिनांक दोन ऑगस्ट रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार व यांच्या पथकाने गुळखंड फाटा येथे सापळा रचून अवैध देशी दारू पकडली. अवैध दारू विक्री करणारा उमेश श्यामलाल जयस्वाल याच्याकडून अडीच हजार रुपयांची देशी विदेशी दारू जप्त केले. तसेच दिनांक चार ऑगस्ट रोजी रविवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान पाचलेगाव येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीवार, पोलीस उपनिरीक्षक विजय पंतोजी, एएसआय संजय कांबळे, पोलीस कर्मचारी अनिल शिंदे यांनी सापळा रचून देशी विदेशी दारू पकडली. यामध्ये सखाराम सीताराम जाधव याला ताब्यात घेऊन दोन हजार नऊशे रुपयांची देशी विदेशी दारू जप्त केले. पुढील तपास पोलीस करत आहेत. बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीवार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अवैध दारू विक्री करणाऱ्यावर कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. या चार दिवसात दारू पकडण्याचे चार कारवाया करण्यात आल्या. यामुळे अवैध देशी विदेशी दारू विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. अशाच घडामोडी पाहण्यासाठी ग्रामीण मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक आणि शेअरही करा.